शुभ दुपार माझ्या सगळ्या गोडगोड मैत्रिणीला. आजची सुरुवात आपल्या शेतापासून आहे. तेव्हा आपल्या कोंबड्याने छानपैकी आरोळी पण दिलेली आहे दुपारची आणि मस्तपैकी आपल्या आज शेतात काम चाललं होतं, झेंडूची फुले तोडायचं. तर सगळ्या बायका आता शेतातनं बाहेर निघतात आहे, कारण आपली फुलं झालेली आहेत तोडून. हे बघा असं मस्त मस्त फुलं आहेत आपल्या शेतातली. आणि चला आपण आता थोडीशी फुलं घेणार आहोत आणि काय कार्यक्रम आहे पुढचा तर ते बघणार आहोत. इकडं आमच्या मामाचं पका भाऊचं चाललेलं आहे कॅरेट भरायचं काम. हे बघा सुपाने असं मस्तपैकी भरतात ते फुलं. पका ठेव काट्यावर, चल एक कॅरेट वजन करायचं काम चाललेलं आहे. तर थोडी फुलं घेऊया आपण शेतातली. आपण फुलं आणलेली आहे आणि हे बघा लिंब मी तोडून घेते, तर ते कशासाठी थोड्या वेळात कळणारच आहे आपल्याला. ते बघा अशी छान छान लिंब आहे ते आपल्या लिंबोणीची आणि मी पटपट आपली थोडीशी लिंब तोडून घेणार आहे. एवढी लिंब तोडून घेतलेत आणि त्यानंतर मी थोडीशी आळूची पानं कापून घेते. छान आपल्या शेतामध्ये जे जे आहे ना तो तो मी भाजीपाला जमा करते आणि तो कशासाठी करते थोड्या वेळात आपल्याला कळणारच आहे. थोडासा आता आपला कढीपत्ता पण घेते. तर एवढं सामान घेतलेलं आहे आणि चला आता आपल्या घराकडं तर काय आहे ते तुम्हाला घराकडे गेल्यावर कळणारच आहे. तर मी आलेले आहे आपल्या घराकडं. इथं आता काही मंडळी बसले ते, तर इकडं आमच्या आई आहे, माझ्या सासूबाई, इकडं माझी मम्मी, माझी आई आणि यांचं चाललंय काहीतरी शेंगा निवडायचं काम. शेंगदाणे बिंगदाणे फोडले ते आणि खापड्या निवडीत आहे. आणि हे बघा हे आहे आमचं पिल्लू बाळ. आता माझं पिल्लूची मावशी शेतकरी आहे आणि म्हणून पिल्लूचं नवव्या महिन्याचं फोटोशूट करायचं आहे आणि त्यासाठी चाललेली आहे तयारी, कारण माझ्या पिल्लूला करायचं आहे शेतकरी राजा. तर आम्ही छान छान सफेद शर्ट घातलंय, धोतर घातलंय आणि जे काय आपल्या शेतात भाजीपाला आहे ना तर तो हे बघा मी आता जमा केलेला आहे काही. हा कढीपत्ता आताच तोडून आणला. हे आपल्या लिंब आणि आळूची पानं, फुलं वगैरे आणि ज्या काय आपल्या शेतातल्या ह्या भाज्या आहेत. आणि चला आता आपण इथे ह्या एक चटया ठरली, याच्यावरती आता मी हे सगळं डेकोरेशन करून घेणार आहे. तर आपण आता इथे छानपैकी डेकोरेट करतोय. तर मी आता ह्या चटईवरती एक छान आपली ओढणी आथरून घेणार आहे, कारण आता ह्या ओढणीवरती आपल्या पिल्लू बाळाला ठेवायचं आहे. आणि छानपैकी आपल्या शेतातल्या ज्या ज्या भाज्या आहेत ना त्या मी साईडने ठेवणार आहे. अशी एक म्हटलं जरा आपली शेतकरी राजाची नवीनच काहीतरी वेगळी थीम करावी आणि एक कल्पना माझ्या डोक्यात आली आणि चाललेलं आहे असं छान पद्धतीने माझं.
धरते बाई उंच.
पिलू बाळ लय येड्यावानी करतय. तर आता राहिलेले आहे लिंब, तर त्या लिंबाचा मी नऊचा अंक काढून घेणार आहे, कारण पिल्लू आपलं नऊ महिन्याचं कंप्लीट झालेलं आहे. तर इकडे छानपैकी बघा सगळं डेकोरेट करून ठेवलेलं आहे. जे काय आपल्या शेतात आहे ना भाजीपाला, फळं वगैरे ते ठेवलेत. आणि लिंबाच्या आपला नऊचा अंक काढलेला आहे. पिल्लू बाळाला बनवायचा आहे शेतकरी राजा. आणि हे बघा मस्तपैकी आता धोतर घातले, पण पिलू काय आमचं ठेवत नाही. आणि म्हणते चला फेटा बांधावा. आता एक ओढणीचा फेटा तयार केलेला आहे. पिलू असं मस्त I I I असे छान माझ्या पिलूला नटवलंय. फुल पडलं फुल पडलं, आम चांगला मोठा ढगाळा आण आण पटकन. असे माझा शेतकरी राजा आहे माझी बबी. छान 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 असं घे बा. पिलूला बघा कशा आणलाय आंब्याचा ढगळा. आणि आता नवव्या महिन्याचं फोटोशूट आहे माझ्या बबीचं. बचा आईच्या धर इकडं बाई, घ्या घ्या हातात घ्या, धर धर, वरती बघा वरती बघा, इकडे वरती बघा.
सगळं
आईच्या धर धर पिलू. ओ ओ ई ई ई अय्यो बबीने सगळं पीस करावलं. अथर्व हे बघा असं अथर्व बाळाचं फोटोशूट झालेलं आहे आमचं शेतकरी थीम, शेतकरी राजाची. आता सगळा पसारा इकडून तिकडं कसं बघतंय, छान छान. वरती बघा. तर असं छानपैकी आमचं फोटोशूट झालेलं आहे पिलूचं. आमचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर बाय सगळ्यांना, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओ सोबत.